मुलाने नवीन काहीतरी करण्याच्या हेतूने कर्ज काढले आणि तो आर्थिक समस्येचा सामना करू लागला. पोटचा मुलगा आर्थिक विवंचनेत असल्याचं पाहून आई-वडिलांनी मदतीचा हात पुढे करत लेकराला कर्जाच्या संकटातून बाहेर काढले. ओळखीपाळखीच्या लोकांकडून पैसे उधार घेत वडिलांनी मुलाचं चाळीस लाख रुपयाचं सर्व कर्ज फेडलं आणि मुलाला नोकरीसाठी कॅनडाला पाठवलं. तिथे नोकरी करून तो चांगली कमाई करेल आणि आपलं सर्व सुरळीत चालेल असं स्वप्न आई-वडिलांनी पाहिलं होतं. मात्र पुढे जे काही घडलं ते पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सुरतच्या सारथणा परिसरातील मीरा अव्हेन्यू इमारतीत सहासष्ट वर्षाचे चुनीभाई गेडिया आणि चौसष्ट वर्षाच्या मुक्ताबेन गेडिया राहत होते. बुधवारी त्यांनी आपल्या राहत्या घरी गळफास घेत आत्महत्या केली. मुलाचं कर्ज आणि कॅनडाला पाठवण्याच्या खर्चामुळे स्वतः चुनीबाई कर्जबाजारी झाले होते. पण कॅनडात स्थायिक झाल्यावर पियुषने आई-वडिलांना विचारणंच सोडून दिलं. आपल्या आई-वडिलांना तो कोणतीही आर्थिक मदत करत नव्हता. इतकंच नाही तर त्यांच्याबरोबर फोनवर बोलण्यासही तो टाळाटाळ करत असे. मुलाच्या अशा वागण्याने चुनूभाई आणि मुक्ताबेन चिंतित होते. चुनीभाई आणि मुक्ताबेन यांनी आत्महत्या करण्यापूर्वी मुलाच्या नावाने एक चार पानी पत्र लिहिलं. त्यात त्याने मुलगा पियुषचे आभार व्यक्त करत आपला अंतिम संस्कारासाठी कोणताही खर्च करू नये असं आवाहन केलं होतं. चुनीभाई यांनी आपल्या पत्रात कर्जाचाही उल्लेख केलाय. आपल्यावर चाळीस लाखाचं कर्ज झालंय, ते कर्ज चुकवू शकत नाही. माझं वय आता सहासष्ट इतकं आहे, त्यामुळे मी नोकरी करू शकत नाही किंवा कोणताही कामधंदा करू शकत नाही. कोणताच पर्याय उरला नसल्याने आम्हाला हे पाऊल उचलावं लागत असल्याचं त्यांनी पत्रात नमूद केलंय. आमचा मुलगा पियुषमुळे आमच्यावर ही वेळ आली. पियुषवर कर्ज होतं, त्याचं कर्ज चुकवण्यासाठी माझ्या पत्नीचे सर्व दागिने विकले, होती नव्हती ती सर्व बचतही दिली, व्याजावर पैसे घेतले, पण गेली चार वर्ष तो कॅनडाला राहत आहे. या दरम्यान त्याने एकदाही कॉल केला नाही. आम्ही फोन केला की तो उचलत नाही. माझ्या नातेवाईक मित्रांकडून मी पैसे घेतले होते, पण त्यांना परत करू शकत नाही. आता याची लाज वाटायला लागली आहे, असं चुनीभाई यांनी आपल्या पत्रात लिहिलंय.